आज आपल्यासोबत आहेत निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनी महाराज व उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या परंपरेतील साधक शिष्य स्वामी अविमुक्तेश्वरानंदजी, ज्यांच्याशी आपण गप्पा मारून घेणार आहोत. त्यांच्याकडून आपण बऱ्याचशा गोष्टी जाणणार आहोत. अध्यात्म म्हणजे काय असतं, त्याच्यानंतर जनार्दन महाराजांविषयीच्या काही किस्से, काही गोष्टी, त्याचबरोबर अनुष्ठान म्हणजे काय असतं, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आज आपल्याला जे मौन व्रत खूप कमी लोकांना जमतं ते कसं करायचं असतं आणि या सगळ्याला एक वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनाने कसं बघायला हवं. तर चला गप्पांना सुरुवात करूयात. नमस्कार स्वामीजी.
जय बाबाजी, नमस्कार.
जय बाबाजी. आता जसं तुम्ही जय बाबाजी म्हणालात, तर मलाच त्या परंपरेविषयी जाणून घ्यायला थोडंसं आवडेल की ही परंपरा काय किंवा हे जय बाबाजी कसं येतं. कारण प्रत्येकाला आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या सोसायटीमध्ये ग्रीड करण्याची एक वेगळी पद्धत असते. म्हणजे कोणी जय श्रीराम म्हणतं, कोणी रामकृष्ण हरी म्हणतं किंवा कोणी वेगवेगळ्या विशेषणांनी बोलतं. तर हे जय बाबाजी किंवा तो एक जनार्दन स्वामींचा जो काही प्रवाह आहे परंपरेचा, तो कसा आहे?
जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज हे या महाराष्ट्रीय संतांची भूमी आहे आणि या भूमीत एक महान शिवयोगी संत होऊन गेले. आता तुम्ही विचारलं जय बाबाजी या शब्दाचा जो प्रवाह हा कसा आहे, सुरुवातीला तर तसं जय जनार्दन काही भक्त म्हणायचे, मात्र या गादी परंपरेमध्ये जेही उत्तराधिकारी म्हणून नेमले जातात त्या सर्वांना जय बाबाजी आमचा परिवार म्हणतो आणि गुरुस्थानी त्यांना मानले जातं.
ओके. ओके.
अशी ही गादी परंपरा आहे, संन्याशी परंपरा आहे. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी ही महाराष्ट्र एक संतांची भूमी आहे. या भूमीमध्ये एक महान शिवयोगी संत होऊन गेले, ज्यांनी सर्वसामान्य दीनदुबळ्यांचा उद्धार होण्यासाठी विशेषतः 5 परंपरा या सर्व समाजाच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी दिल्या.
बरोबर. ओके.
त्यामध्ये श्रमदानाची परंपरा असेल, अनुष्ठानाची परंपरा असेल, गुरुकुल असेल, गोसेवा असेल, कृषी आणि ऋषीसेवा असेल, तर ह्या सगळ्या परंपरेमध्ये जगद्गुरु स्वामी जनार्दन स्वामींनी लाखो जनसामान्यांचा उद्धार केला.
बरोबर.
आम्हाला या परंपरेमध्ये येण्याचं सौभाग्य लाभलं त्यांच्या कृपेने. आणि त्यामध्ये गुरुकुल परंपरा जी आहे ही या परंपरेमध्ये आम्हाला बालपणापासूनच येण्याचं सौभाग्य लाभलं. गुरुकुल अगदी पहिलीपासून तर 12वीपर्यंत गुरुकुल परंपरा जगद्गुरु जनार्दन स्वामींनी का काढली? लाखो शाळा समाजामध्ये असताना जनार्दन स्वामींनी हे का सुरू केलं? तर याचे अनेक कारण आहे. जनार्दन स्वामींचं स्वप्न होतं की संस्कारित पिढी निर्माण झाली पाहिजे, कारण संस्कार विरहित शिक्षण माणसाला राक्षसही बनू शकतं.
नक्कीच. बरोबर.
आणि आज तसं आहे. अनेक इंटेलिजंट लोकांनी मोठमोठे घोटाळे केले, मोठमोठ्या गोष्टी केल्या केवळ संस्कार नसल्यामुळं. तर इंटेलिजन्स विदाऊट संस्कार आपण ज्याला म्हणतो, तर त्याचा फायदा नाही. म्हणून जगद्गुरु जनार्दन स्वामींनी 7 गुरुकुलांची स्थापना केली. त्यापैकी एका गुरुकुलामध्ये आम्हाला शिकण्याचं सौभाग्य लाभलं.
ओके. स्वामी.